नमस्कार, मी रमेश साबळे गुरुजी, वायफळ, तालुका जत, लोकनियुक्त सरपंच आहे. आमचं म्हणणं या लोकसभेबद्दल असं आहे की विरोधी पक्षांनी एक महाविकास आघाडी केली आणि महाविकास आघाडी करताना त्यांची प्रत्येकाची इच्छा तर आहे की भाजपमुक्त झालं पाहिजे. मग जिथं अगदी खात्रीनं ज्या सीटा निवडून येण्याच्या त्या तिथं मेरिट बघितलं नाही, काय बघितलं नाही आणि मेरिट न बघता तिथं दुसऱ्या पक्षाचा उमेदवार दिला आहे. त्या पक्षाचं किमान तिथं थोडं तर मेरिट असावं. ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषदचे, पंचायत समितीचे माजी सदस्य किंवा माजी एखादा आमदार किंवा स्टँडिंग आमदार, कुठल्याही प्रकारचं काही नसताना या माणसाने इथं उद्धव ठाकरेच्या पक्षाची सीट इथं उभा केली. तसा हा परंपरेनं पहिल्यापासून अगदी सुरुवातीपासून काँग्रेसच्या विचाराचा जिल्हा आणि काँग्रेसच्या विचाराचा जिल्हा असल्यामुळं काय वाटेल म्हणजे कुठल्याही काही प्रकारचं झालं तर या काँग्रेसच्या अगोदर त्यांच्यातच फाटाफूट झाली आणि एकमेकाला पाडापाडी करून जरी आज राष्ट्रवादीचा किंवा कुठले जरी आमदार असले तर तसा हा परंपरागत काँग्रेसचा बालेकिल्ला आणि या काँग्रेसच्या सीटला सध्या अगदी 100% विशालदादा निवडून येण्याची खात्री असताना 2 वर्ष खासदारकीचा प्रयत्न म्हणजे खासदारकीच्या तयारी सगळी झाली असताना अचानक 2 दिवसात प्रवेश देत एखाद्या माणसाला देणं आणि लगेच त्यांची उमेदवारी जाहीर करणं, तिथं त्यांचे कार्यकर्ते पाहिजेत. आज प्रत्येक गावामध्ये खासदारकीचं इलेक्शन म्हणजे काही पंचायत समितीचं ग्रामपंचायतचं इलेक्शन नाही की तेवढाच भाग मर्यादित आहे. 6 मतदारसंघातून एक खासदार निवडायचा आहे तर कमीत कमी प्रत्येक गावात तुमचा बूथ तर लागला पाहिजे. मग बूथ लागाय इतकी सुद्धा तुमची माणसं नसताना कुणाच्या तर दुसऱ्याच्या जीवावर, महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांच्या जीवावर जर तुम्ही फक्त आपला खासदार झाला पाहिजे ही अट्टास असला तर ह्या अतिशय चुकीच्या पद्धतीचं आहे. जत तालुक्याला आमच्या अगदी वसंतदादापासून दादांच्या या पक्षाच्या पाठीमागं जत तालुका आहे. पाण्याचा प्रश्न आमच्या मोठा आहे. आजही जरी जत तालुक्यात पाणी आलं असलं तर अगदी 25-30% तालुक्यातून कॅनॉल गेला आहे. उर्वरित कॅनॉल, उर्वरित जे पूर्ण गावं आहेत विस्तारानं आणि क्षेत्र मोठं असल्यामुळं उर्वरित गावं जी आहेत त्या गावांना अजून पाण्याची व्यवस्था नाही. तर पाण्याची व्यवस्था होण्यासाठी, पाणी सोडण्यासाठी झटणारा खासदार पाहिजे, बोलणारा खासदार पाहिजे किंवा जे आपल्या पक्षाची, जी आपल्यासाठी आता राबलेली माणसं आहेत या माणसांना त्यांचं काय म्हणजे अडचणी आहेत त्या ह्या अडचणी सांगणारा माणूस म्हणजे खासदार पाहिजे. आणि आम्ही जत तालुक्यातून बहुतांशी ग्रामपंचायतचे सगळे सदस्य किंवा सगळे सरपंच आम्ही विशालदादाच्या पाठीमागे आहे. विशालदादाला निवडून आणण्यासाठी आम्ही आमच्या परीनं जितका आम्हाला प्रयत्न करता येतोय तेवढं करणार आहे. आणि माझी विनंती आहे या माध्यमातनं की खरोखर ठाकरे गटाचे जे खासदार आहेत त्यांनी खासदारकीसाठी ज्यांनी अर्ज भरला आहे त्यांनी माघार घेऊन सर्वांनी एकमुखानं भाजपला जर हरवायचं असलं तर सर्वांनी एकमुखानं महाविकास आघाडीत एकच विशालदादाला तिकीट द्यावं आणि सर्वांनी मिळून हा खासदार जत तालुक्यातून, सांगली जिल्ह्यातून निवडून आणावा अशी मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो.